नमस्कार, उन्हाळी वाळवण रेसिपी पाहत आहोत. आज आपण उपवासाची साबुदाणा बटाटा चकली बनवणार आहोत. चकली बनवत असताना कुठेही तेलाचा वापर केलेला नाही. ही चकली वर्ष दोन वर्ष छान टिकते, त्याला बिलकुल कडवट वास येत नाही. ही चकली बनवताना आपण सिक्रेट ट्रिक वापरलेली आहे. या सिक्रेट ट्रिकमुळे तुमची चकली ही शंभर टक्के खुसखुशीत बनते. तसंच बनवत असताना मी अनेक टिप्स सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे पहा. प्रत्येक स्टेप तेवढीच महत्त्वाची आहे. दुप्पट तिप्पट फुलणारी चकली आता आपण तळून पाहू. तर पहा किती छानपैकी फुललेली, अगदी दुप्पट तिप्पट झालेली आहे आणि पांढरी शुभ्र झालेली आहे. तसेच खातानाही अतिशय खुसखुशीत लागते. आपण चेक करून पाहूया. तर पहा, अशी हातावरती चकली घेतली, आवाज तुम्ही ऐकलाच असेल. आणि तेलकट झाली का पहा, तर कुठेही तेलकट झालेली नाही. तर अशी चकली कशी बनवायची यासाठी रेसिपी पूर्णपणे पहा. नमस्कार, Shobhas Kitchen healthy food तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आपण अर्धा किलो साबुदाण्यापासून चकली बनवणार आहोत. जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचे असेल तर तेच प्रमाण तुम्ही दुप्पट तिप्पट घेऊ शकता. मी इथे अर्धा किलो चांगल्या क्वालिटीचा साबुदाणा घेतलेला आहे आणि ते एका भांड्यामध्ये घेतलेलं आहे. पहा, ते अर्ध भांडं झालेलं आहे. साबुदाणा मोजण्यासाठी घरातील कोणतंही एक भांडं करा, कारण आपल्याला पुढे त्याचा उपयोग होणार आहे. तर मी एक भांडं आहे ते अर्ध भांडं बरोबर साबुदाणा झालेला आहे आणि तो मोठ्या भांड्यामध्ये ओतून दोन ते तीन पाण्याने साबुदाणा धुवून घेतला, पाणी काढून टाकलं आणि त्यानंतर साबुदाणा बुडेल इतपत पाणी ठेवलेलं आहे. म्हणजे साबुदाणा बुडून वरती अर्धा इंच पाणी राहिलेलं आहे, तर तेवढं पाणी मी ठेवलं आणि चार ते पाच तासासाठी झाकण ठेवून साबुदाणा भिजायला ठेवला. साबुदाणा चार ते पाच तास छानपैकी भिजलेला आहे आणि साबुदाण्याने पहा पूर्णपणे पाणी शोषून घेतलेलं आहे. साबुदाणा चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा, म्हणजे काय होतं की साबुदाणा छानपैकी भिजतो, अगदी मोकळा मोकळा झालेला आहे. आणि साबुदाणा चेक करून पाहायचा. पहा, अशा प्रकारे साबुदाणा छान भिजलेला आहे, अगदी त्याचं पीठ तयार होतं आणि असा साबुदाणा भिजणं गरजेचं असतं. त्यानंतर एक मी मोठा टोप घेतलेला आहे, त्यामध्ये साबुदाणा काढून घेतला. आणि पुढची स्टेप महत्त्वाची आहे पहा की ज्या भांड्याने आपण साबुदाणा मोजून घेतलेला तो अर्ध भांडं साबुदाणा होता, तर एक भांडं पाणी मी उकळून घेतलं आणि ते साबुदाण्यामध्ये ओतलं. लक्षात घ्या, ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. यामुळे आपला साबुदाणा एकदम नरम होतो. कोणतंही एक भांडं करणं गरजेचं असतं, त्यामुळे योग्य प्रमाणात पाणी साबुदाण्यामध्ये जातं. आता पहा की साबुदाणा बुडलेला आहे आणि अगदी थोडंसं पाणी त्याच्यावरती आहे. चमच्याच्या साह्याने पाणी आणि साबुदाणा व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. लक्षात घ्या, चमच्याने मिक्स करायचं किंवा पळीने मिक्स करा, नाहीतर हात भाजू शकतो. त्यानंतर झाकण ठेवून सात ते आठ तासासाठी साबुदाणा भिजत ठेवला. मी साबुदाणा रात्रीच भिजत ठेवलेला आहे, त्यामुळे सकाळी मला चकली करणं सोपं जाईल आणि पटकन करता येतील. आणि सात ते आठ तास भिजल्यानंतर पहा की एवढं झाकणाला सुद्धा पाणी सुटलेलं आहे, म्हणजे वाफ तयार झाली होती आणि त्यामध्ये आपला साबुदाणा शिजलेला आहे. म्हणजे गरम पाणी ओतणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे साबुदाणा एकदम असा मऊ झालेला आहे आणि साबुदाणा चमकदार झालेला आहे, फुललासुद्धा आहे. म्हणून मोठं पातेलं घ्यायचं. आता चमच्याच्या साहाय्याने पूर्णपणे साबुदाणा मोकळा करून घेतला. साबुदाणा एकदम मऊ भिजलेला आहे, त्याचा लगदा तयार झालेला आहे. एक किलो बटाटे शिजवून साल काढून घेतलेले आहेत. बटाटे घेताना शक्यतो तळेगाव किंवा एल आर बटाटे घ्या, यामुळे साबुदाण्याचे पापड किंवा साबुदाण्याचे चकली हे पांढरे शुभ्र होतात, तसेच ते खुसखुशीतसुद्धा होतात. शक्यतो असे बटाटे घ्या. आता हे एक किलो बटाटे सोललेले आहेत, ते मी बारीक किसणीवरती किसून घेतले आणि घेतानाच मी मोठी परात घेतलेली आहे, त्यामुळे याच परातीमध्ये मला सर्व पुढची प्रोसेस करता येईल. तर याप्रमाणे बघा बारीक लगदा झाला पाहिजे, म्हणजे ते मोठी किसणी बिलकुल वापरायची नाही, तर बारीक किसणीवरती किसून घ्यायचे. आणि एक किलो बटाटे अशा प्रकारे किसून झालेले आहेत. आता जो साबुदाण्याचा लगदा आहे तो मी परातीमध्ये टाकला. आपण साबुदाणा कुठेही शिजवलेला नाही, पण साबुदाणा अशा प्रकारे लगदा झाला पाहिजे, ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. आणि मी मोठी परात घेतलेली आहे, मोठी का परात घेतलेली हे मी पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. अशा प्रकारचा चमचा आपल्या घरात असतो, तर त्या चमच्याने मी दोन चमचे सुरुवातीला टाकणार आहे. तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. दोन चमचे मिरची पावडर टाकली आणि एक चमचा मीठ टाकलं. तिखट मीठ सुरुवातीला जास्त टाकण्यापेक्षा मिश्रण मळून घ्यायचं आणि मग चव घेऊन पाहायची आणि त्यानंतर हवं असेल तर तुम्ही ॲड करू शकता, त्यामुळे आपला पदार्थ बिघडत नाही. उपवासाला जर तुम्ही जिरे खात असाल तर जिरेही यामध्ये मिक्स करू शकता. सर्व मिश्रण छानपैकी एकजीव करायचं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. साबुदाणा आहे तो पूर्णपणे बारीक झाला पाहिजे, असं म्हणायचं की साबुदाणा बटाटा एकजीव झाले पाहिजेत. त्यामध्ये तिखट मीठ व्यवस्थित मिक्स केलं गेलं पाहिजे. म्हणजे कमीत कमी तीन ते चार मिनिट साबुदाणा छानपैकी मळायचा आणि एवढा मळायचा की साबुदाणा बटाट्याचं मिश्रण हातामध्ये घेतलं तर एक प्रकारे त्याच्यामध्ये चिकटपणा आला पाहिजे. तर मी अशा प्रकारे सर्व मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे.
या स्टेजला तुम्ही तिखट मीठ चेक करून त्यामध्ये ॲड करू शकता. तर मला तिखट थोडं कमी वाटतंय आणि मीठही कमी वाटतंय, तर मी पुन्हा एक चमचा मीठ टाकलं आणि एक चमचा मिरची पावडर टाकली. असं मी टोटल तीन चमचे काश्मीरी मिरची पावडर आणि दोन चमचे मीठ टाकलेलं आहे आणि हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तर अशा प्रकारचा चकलीचा साचा घेतलेला आहे, म्हणजे चकलीची चकती त्यामध्ये टाकलेली आहे. आणि आता चमच्याच्या साहाय्याने मिश्रण साच्यामध्ये भरून घ्यायचं. असं चमच्याने भरल्यामुळे हात खराब होत नाही आणि चकली टाकताना इझिली टाकली जाते. आता पहा की कधी कधी काय होतं की चकली टाकताना एकसारखी पडत नाही, मध्येच तुटते, तर काय करायचं हे सुद्धा मी सांगणार आहे. तसंच मिश्रण सोऱ्यात किंवा साच्यात भरताना ते व्यवस्थितपणे दाबून भरायचं, मध्ये हवा नाही राहिली पाहिजे. तर अशा प्रकारे साचा भरून झालेला आहे आणि चकली बनवण्यासाठी मी प्लास्टिक पेपर अंथरलेला आहे. कुठेही तेल लावलेलं नाही. तेल जर लावलं तर काय होतं की चकलीला कडवट वास येऊ शकतो आणि प्लास्टिक पेपरवरती छान चकल्या निघतात. तर अशा प्रकारे पहा की चकल्या बनवायच्या, किती सुंदर झालेल्या आहेत चकल्या. समजा तुमची चकली जर तुटत असेल तर काय करायचं की पुन्हा मिश्रण मळून घ्यायचं आणि मग चकल्या करायच्या, म्हणजे तुमच्या चकल्या छान येतील. आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट की चकल्या शक्यतो सकाळीच करा, म्हणजे त्याला दिवसभर ऊन लागतं, नाहीतर चकलीला आंबट वास येऊ शकतो, कारण आपण बटाटा शिजवून घेतलेला असतो. तसंच साबुदाण्यामध्ये सुद्धा गरम पाणी टाकलेलं असतं, त्यामुळे हे मिश्रण फार काळ ठेवू नका. तर मिश्रण बनवलं की लगेचच उन्हामध्ये चकल्या बनवा आणि दोन तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्या. तर अशा प्रकारे वर्षभराच्या साठवणीसाठी उपवासाची साबुदाणा बटाटा चकली तयार झालेली आहे. जर समजा तुमची चकली जास्त दिवस राहिली तर काय करायचं की एक दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवायची आणि पुन्हा ठेवायची. असे केल्याने अगदी दोन तीन वर्षसुद्धा चकल्या छान राहतात. फक्त त्याला तीन चार महिन्यातून कमीत कमी दोन तास तरी कडकडीत ऊन देणं गरजेचं असतं. तर रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपला अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच वाळवणाच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.